Praise Lord, hallelujah. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात सलाम. आणि मला एक वचनाची देवाने प्रेरणा दिलेली आहे आणि त्या वचनातून मला तुमच्याशी काही 5 मिनिटं बोलायचं आहे. नीतिसूत्राचे पुस्तक याचा 8वा अध्याय आणि 18वं वचन, संपत्ती व मान, टिकणारे धन व न्याय ही माझ्या हाती आहेत. आणि वाचलेलं वचन परमेश्वर तुमच्यासाठी आशीर्वादाचं करो. आणि प्रथम मला आजच्या दिवसाविषयी सांगू द्या की आज एक अक्षय तृतीया नावाचा एक सण साजरा केला जात आहे आणि ह्या दिवसाविषयी सांगितलं जात आहे की ह्या दिवशी जे तुम्ही कामाला सुरुवात कराल, जे काही तुम्ही धन घ्याल, सोनं घ्याल, ते अक्षय राहील, त्यात खंड पडणार नाही, त्यात घट होणार नाही. आणि प्रियांनो, मला देवाच्या वचनातून काही वचनाची देवाने प्रेरणा दिलेली आहे की ज्या अक्षय गोष्टी आहेत, ज्यात खंड पडत नाही किंवा ज्या घटत नाहीत, त्या गोष्टी फक्त आणि फक्त ह्या परमेश्वराकडून आहेत. Hallelujah, praise Lord. आणि नीतिसूत्रे 8वा अध्याय आणि 18 वचनात स्पष्ट लिहिलेलं आहे, संपत्ती व मान, टिकणारे धन व न्याय ही माझ्या हाती आहेत, म्हणजे परमेश्वराच्या हाती आहेत. आणि प्रियांनो, ज्या ज्या गोष्टी टिकाऊ आहेत ना, किंवा ज्या ज्या गोष्टीमध्ये खंड पडत नाही, ज्या ज्या गोष्टीमध्ये घट होत नाही, त्या सर्व गोष्टी ह्या परमेश्वरापासून आहेत. हालेलुया. आणि तर बरीचशी यादी आहे. संपत्ती आहे, मान आहे, धन आहे. धनाविषयी तर बायबल साक्ष देते की ते गरुडाचे पंख आपणास लावते, पण इथं शब्द दिलेला आहे टिकणारे धन हे परमेश्वरापासून आहे. आणि प्रियांनो, आज जर तुमचे धन टिकत नसेल तर आजच परमेश्वराच्या चरणाजवळ जा आणि या वचनाला स्मरून प्रार्थना करा की देवा, माझं धन अक्षय राहू दे, माझी संपत्ती अक्षय राहू दे, माझं जे काही सामाजिक स्थान आहे, जी काही प्रतिष्ठा आहे किंवा जे काही पद आहे ते अक्षय राहू दे. हालेलुया. आणि प्रियांनो, ह्या सर्व गोष्टी परमेश्वरापासून आहेत. आणि काही वचनं मी सांगतो तुमच्यासाठी संदर्भासाठी. नीतिसूत्रे 3रा अध्याय 9 आणि 10 वचनात लिहिलेलं आहे, त्यासाठी तू आपल्या उत्पन्नाच्या प्रथम फळाने परमेश्वराचा सन्मान कर, म्हणजे तुझी कुंडे द्राक्षारसाने भरून वाहतील व तुझी कोठारे समृद्धीने भरतील. आणि त्या काळी ते कुंडेन कोठारेचा उल्लेख केलेला आहे, पण आजच्या काळात जर जर तुम्हाला या वचनाचा संदर्भ लावायचा असेल तर तुम्ही बँक बॅलन्स तुम्ही तिथं ॲड करू शकता. जर तुम्ही परमेश्वराचा सन्मान केला तुमच्या प्रथम फळाने, तुमच्या उत्पन्नाच्या प्रथम फळाने जर परमेश्वराचा सन्मान केला तर तुमची कुंडे द्राक्षारसाने भरून वाहतील व तुमची कोठारे भरून पावतील. तुमचा बँक बॅलन्स कधीच क्षय होणार नाही. तुमचा बँक बॅलन्स कधीच झिरो होणार नाही, कधीच त्यात खंड पडणार नाही. कंटिन्यू इन्कमिंग होत राहील. ठीक आहे, आउटगोईंग पण चालू राहतील, पण इन्कमिंग पण होत राहील. त्यात क्षय होणार नाही, खंड पडणार नाही. पण त्यासाठी तुम्हाला परमेश्वराचा तुमच्या उत्पन्नाच्या प्रथम फळाने परमेश्वराचा सन्मान करणं गरजेचं आहे. आणि आणखी एक वचन मी तुम्हाला सांगतो, नीतिसूत्रे 10वा अध्याय 4थं वचन, नीतिसूत्रे 10वा अध्याय 6वं वचन की धार्मिकाच्या मस्तकी आशीर्वाद असतात. नीतिसूत्रे 10वा अध्याय 22वं वचन की परमेश्वराचा आशीर्वाद समृद्धी देतो, त्यासोबत तो आणखी कष्ट देत नाही. यशया 60वा अध्याय 5वं वचन, राष्ट्रांची संपत्ती तुझकडे येईल, समुद्रातील विपुल धन तुला प्राप्त होईल. यशया 45:3, परमेश्वर तुला अंधारातील गुप्त निधी तो तुला मिळवून देईल. हालेलुया. आणि प्रियांनो, ही जे काही वचनं आहेत त्यातून मला एकच सांगायचं आहे की जर तुम्हाला टिकणारे धन, टिकणारे मान, टिकणारी संपत्ती पाहिजे असेल तर ती फक्त आणि फक्त परमेश्वराकडून आहे. ठीक आहे, जगात इतर मार्गाने देखील तुम्हाला संपत्ती मिळेल, 2 नंबर मार्गाने किंवा काही गोष्टी सैतानाकडून सुद्धा तुम्हाला प्राप्त होतील, पण ते टिकणार नाही. जर टिकणारं धन पाहिजे असेल, टिकणारी संपत्ती पाहिजे असेल तर ती फक्त आणि फक्त परमेश्वराकडून मिळते. ईयोब पहिला अध्याय 10व्या वचनात आपण पाहतो की ईयोब परमेश्वराचे भय बाळगणार होता आणि त्याच्याविषयी साक्ष दिली आहे की त्याचे धन वृद्धी पावत होते. आणि अब्रामाविषयी पण साक्ष आहे की त्याच्या दासानी अब्रामाविषयी साक्ष दिली आहे की माझ्या धनाकडे विपुल धन व संपत्ती आहे. इसाकाने उत्पत्ती 26वा अध्याय 12व्या वचनात आपण पाहतो, त्याने दुष्काळाच्या दिवसात पेरणी केली आणि तरी तरी त्याला 100 पट पीक मिळालेलं आहे. आणि मला तुम्हाला सांगायचं काय आहे की टिकणारे धन, टिकणारी संपत्ती ही फक्त आणि फक्त परमेश्वराकडून प्राप्त होते. जरी दिवस दुष्काळाचा असू द्या, जरी दिवस बेरोजगारीचे असू द्या, तरी देखील तुमचं धन अक्षय राहील, तरी देखील तुमची संपत्ती टिकून राहील, तरी देखील तुमची मान प्रतिष्ठा टिकून राहील. आणि हे देवापासून आहे. आणि यातून दुसऱ्या भागात जाऊया आपण. टिकणारे जसं धन महत्वाचं आहे तसंच सार्वकालिक आनंद देखील मनुष्याला हवा आहे.
आजकाल लोक आनंद मिळवण्यासाठी वेगवेगळ्या पर्यटन स्थळी जातात, वेगवेगळ्या निसर्गरम्य स्थळी जातात. नुकतेच काही पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये गेले, पहलगाममध्ये गेले आणि तिथं दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पाडले. मला तुम्हाला सांगू द्या, काही दिवसाचा, काही क्षणाचा आनंद मिळवण्यासाठी लोक इकडं तिकडं जात आहेत वेकेशन, सुट्टीसाठी, एन्जॉय करण्यासाठी. पण मला तुम्हाला सांगू द्या, यशया 51वा अध्याय आणि 11व्या वचनात लिहिलेला आहे की धार्मिकाच्या मस्तकी सार्वकालिक हर्ष राहील. आणि प्रियांनो, स्तोत्रसंहिता 16वा अध्याय 3ऱ्या वचनात लिहिलेलं आहे की परमेश्वराच्या सानिध्यात पूर्णानंद आहे. हालेलुया. आणि पवित्र जनामध्ये, परमेश्वराच्या मंदिरात आनंद आहे. पवित्र जनाच्या सहभागितेमध्ये, एकत्रित येण्यामध्ये आनंद आहे. आणि धार्मिकाच्या मस्तकी सार्वकालिक हर्ष राहील. टिकणारा, सार्वकालिक म्हणजे त्याला अंत नाही, असा हर्ष, असा आनंद हा फक्त आणि फक्त परमेश्वरापासूनच तुम्हाला प्राप्त होईल. प्रियांनो, तुम्ही किती जम्मू काश्मीर, कन्याकुमारी, केरळ कुठेही जावा, क्षणिक तुम्हाला आनंद मिळेल. गोवा वगैरे वगैरे, XYZ. मी पण नुकताच केरळ ट्रिपला जाऊन आलेला आहे मागच्या महिन्यामध्ये, आणि तो क्षणिक आनंद आहे प्रियांनो, क्षणिक, क्षणभंगूर. आता तुम्ही गेले काही दिवस, काही मिनिट, तो तुम्हाला आनंद मिळेल, संपलं. पण खरा आनंद हा परमेश्वराच्या वचनात आहे, परमेश्वराच्या मंदिरात आहे, परमेश्वराच्या सानिध्यात आहे. आणि धार्मिकाच्या मस्तकी सार्वकालिक हर्ष राहील. यशया 51वा अध्याय आणि 11वं वचन. आणि तिसरा आणि शेवटचा पॉईंट सांगून मी थांबणार आहे. आणि तुम्हाला माहीत आहे प्रियानो, आपला प्रभू येशू ख्रिस्त, प्रभू येशू ख्रिस्त अशी साक्ष आहे मत्तय 28:18-20 वचनामध्ये की तो युगानुयुग तुम्हासोबत आहे. इब्री 13:8 मध्ये लिहिलेलं आहे, प्रभू येशू ख्रिस्त काल, आज व युगानुयुग सारखाच आहे. आणि प्रकटी 1:18 मध्ये दिलेलं आहे, पहा मी मेलो होतो तरी पहा मी युगानुयुग जिवंत आहे. आणि योहान 11:25 मध्ये दिलेला आहे, जरी तो मेला असला तरी तो पुन्हा जगेल, कारण की पुनरुत्थान व जीवन मीच आहे. आणि मला तुम्हाला सांगू द्या प्रियांनो, सार्वकालिक जीवन हे परमेश्वराकडूनच आहे. Praise Lord. जरी तुम्ही देह स्वरूपात मरणार आहात, पृथ्वीवर तुम्हाला एकदा मरणे भाग आहे, पण मरणानंतर देखील पुन्हा जे जे जीवन आहे त्याला सार्वकालिक जीवन म्हणलेलं आहे बायबलमध्ये. आणि त्याविषयी मला तुम्हाला सांगायचं आहे, ते फक्त आणि फक्त प्रभू येशू ख्रिस्ताद्वारेच मानवाला प्राप्त झालेला आहे. प्रेषित चौथा अध्याय 12 वचनात लिहिलेलं आहे, तारण आकाशाखाली व मनुष्यांमध्ये दुसऱ्या कुठल्याही नावामध्ये नाही, फक्त आणि फक्त प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्येच मुक्ती मोक्ष तारण आहे. योहान 3:16, योहान 10:10, रोम 10वा अध्याय 9-10 वचनात लिहिलेलं आहे की सार्वकालिक जीवन हे फक्त प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे तुम्हाला प्राप्त होतं.
तुम्ही सार्वकालिक जीवन मिळवण्यासाठी, मुक्ती मोक्ष तारण मिळवण्यासाठी कितीही वाऱ्या करा, कितीही तीर्थस्थळाला जावा, पण त्यातून तुम्हाला सार्वकालिक जीवन मिळणार नाही. तर सार्वकालिक जीवन, मुक्ती, मोक्ष, तारण हे फक्त आणि फक्त प्रभू येशू ख्रिस्ताद्वारेच आहे, परमेश्वराद्वारेच आहे. योहान 3:16 वाचा. कारण की देवाने आपल्या जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे, तर त्याचा नाश होऊ नये. आणि प्रियांनो, ह्या दिवसाचं महत्त्व सांगण्याच्या अनुषंगाने मला ह्या तीन गोष्टींची, तीन वचनांची देवाने प्रेरणा दिली की टिकणारे धन, संपत्ती हे केवळ परमेश्वरापासून आहे. त्यासाठी तुम्ही परमेश्वराचा मान द्या, परमेश्वराचा आदर करा तुमच्या उत्पन्नाच्या प्रथम फळाने. दुसरा पॉईंट, सार्वकालिक आनंद, हर्ष हा फक्त परमेश्वरापासून आहे, परमेश्वराच्या मंदिरात आहे, परमेश्वराच्या वचनात आहे, परमेश्वराच्या सहभागितेमध्ये आहे, परमेश्वराच्या सानिध्यात आहे. आणि तिसरा पॉईंट, सार्वकालिक जीवन, अक्षय जीवन, जे जीवन कधीच नाहीसे होणार नाही, कधीच नष्ट होणार नाही, असे जीवन फक्त प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात मनुष्याला प्राप्त होणार आहे. आणि ह्या दिवसाच्या अनुषंगाने देवाने मला या वचनाची प्रेरणा दिली. परमेश्वर या वचनाद्वारे तुम्हाला आशीर्वादित करो. God bless you. Amen.